तुकाराम, पंढरीनाथ
भगवान की जय.
रामचंद्र
भगवान की जय.
महारुद्र
हनुमान की जय.
संत मोतीराम महाराज की जय. हरी. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री रामचंद्राय नमः. ग्राह्याशी धावशी ते महाग्राही होशी, ऐसे शापिले वेगेशी, तेणे ग्रात्वासी पावले.
पावले. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र गुण, अंजनीपुत्र हनुमान, गुरु जनार्दन माऊली, तसेच बसलेल्या सर्व भाई भक्त, माता भगिनी, सर्व साधू सज्जनाच्या दर्शनाचा योग आलेला आहे आणि कथा संगती अशा प्रकारे चाललेली आहे. या विद्युत मालिनीला झालेला शाप, त्या शापाबद्दलची माहिती हनुमंतरायाला ती विद्युत मालिनी सांगू लागली.
त्याशी होऊन्या शरणागत म्या प्रार्थने ते म्हणता.
बरं.
रविशी म्या केले उद्धता, दंड तदर्थ मज झाला.
मज झाला. आणि विद्युत मालिनी म्हणू लागलेली आहे, मी ज्या रवीसोबत म्हणजे सूर्याबरोबर जे केलेला उद्धटपणा आहे, या उद्धटपणामुळं मला, मी तुझ्या ऋषीच्या आश्रमावर माझं इमान पाडलं ऋषींनी आणि पडल्याच्या नंतर माझ्यावर ते रागावले आणि त्यांनी मला शाप दिला.
साधूशी जो करी छळना अथवा करी उद्धटपणा किंवा करी जोर हेळण, तत्काळ पतन तो पावे.
हेळण. तो पावे. आणि साधूला कोणी हेळण करत असेल, कारण या कलियुगाचं महिमान असं, ऐका कलीचे महिमान, असत्या रिझले जड, पापा देती अनुमोदन, करीती हेळण संताचे. संताशी जो कोणी हेळण करेल, संताशी जो कपट करेल, त्यांचा घात झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची विद्युत मालिनी आपल्याला आलेला अनुभव हनुमंतरायाला सांगू लागली.
नावती प्राणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता.
बरं.
जे उपेक्षिती साधू संता, त्याशी खस्ता रोकडी.
संता. रोकडी. विद्युत मालिनी म्हणू लागली, हनुमंता, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण जे साधू संताचं हेळण करतात, साधू संताची निंदा करतात, त्यांना खरोखर त्यांना खस्ता म्हणजे त्यांना बरोबर कपटपणा निर्माण झालेला त्यांच्या मनामधला, त्यांना कपटाचं तळपट झाल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारची विद्युत मालिनी म्हणू लागली.
ऐसे इन्विता ऋषी जना ती होऊन्या प्रसन्न.
हो.
मज दिले वरदान तुझे उद्धरण हनुमंते.
हनुमंते. आणि मी त्या साधू सज्जनाची विनंती केली, केल्यावर ते साधू सज्जन माझ्यावर त्यांनी कृपा केली आणि कृपा केल्याच्या नंतर त्यांनी मला उपशाप दिला.
उत्तमराव मोरे या इथं समोर येऊन बसा.
की नंतर तुला हनुमंतराय भेटतील आणि हनुमंतरायाच्या दर्शनानं तुझा उद्धार होईल, अशी विद्युत मालेने हनुमंतरायाला आपल्याला आलेला अनुभव सांगू लागली.
तू राहुन्या जळवासी धरीशी कपीच्या पायाशी कस होता सज्जनाशी ते उदरशी सत्संगे.
पायासे सत्संगे. आणि त्या साधू सज्जनांनी मला असा शाप दिला, तू राहुनी जळवासी, तू पाण्यामध्ये राहशील आणि साधू सज्जनाच्या पायाला कपटानं जर धरलं, धरल्याबरोबर तुझा उद्धार होईल, अशा प्रकारचा शाप त्या ऋषीजनांनी मला दिलेला आहे, असं हनुमंतरायाला ती विद्युत मालिनी सांगू लागली.
सत्संगास्त पाही संसार तरती ते देही इतर शापा पुढे काही मुक्त होईजे सत्संगे.
देही सत्संगे. आणि विद्युत मालिनी म्हणू लागली, हनुमंतराया संताच्या संगती म्हणून मार्गगती आकळावा श्रीपती येणे बोलते, कारण संताच्या संगतीमध्ये जे जे कोणी राहतात त्यांचा उद्धार होतो. उद्धार नव्हे नव्हे त्यांना देवत्व प्राप्त होतं, असा संताचा संघ आहे. संताचा संघ नोहे भलतैसा तात्काळची दशा पालटते, असा संताचा संघ आहे. आणि त्याच्या संगतीमुळे तुमची आणि माझी भेट झाली, दर्शनाचा योग आला, अशी ती विद्युत मालिनी बोलू लागली.
काय पासोनी बेथ वरसे आवित आवित होते मी तुझी वाट पाहता झाले निर्मुक्त तुझे न्याधी.
हो तुझे न्याजे. आणि हनुमंता तेव्हापासून आयुत आयुत म्हणजे 10,000 वर्ष झालेले आहे. आयुत 10,000 वर्षाला आयुत आयुत म्हणलेले आहे. 10,000 वर्ष झालं मी तुझी वाट पाहू लागले आणि आज त्याचा योग आला. कारण भाग्याचा उदय तो हे जोडी संत पाय, भाग्याचा उदय आहे, तुमचं संत मला दर्शन झालं, असं ती का विद्युत मालिनी बोलू लागली.
जन्म मरणावस्था मजनाई बा सर्वता म्हणून कळकाळ हनुमिलाता स्वरूपता पावले.
सर्वथा पावले. आणि हनुमंता तुमचं दर्शन झाल्यामुळं मला जन्म मरणाची अवस्था उरलेली नाही. नवीन जे प्रत्येक जन्माच्या माग काळ लागलेला आहे तो काळ सुद्धा मला बाधू शकणार नाही, असं तुमच्या दर्शनानं मला अशा प्रकारचा उद्धार झालेला आहे, अशी मालिनी बोलू लागली.
आपले निज सुख पाही निरोपावे सद्गुरु पायी जे मी लादले सर्वही झाले उत्तराई भव सर्वा.
बाई ही भवसंगा. आणि हनुमंता तुम्ही माझे सद्गुरू आहे, जे मला आलेला अनुभव आहे, जे मला मिळालेलं सुख आहे, हे सुख सद्गुरूला सांगितल्याशिवाय राहू नये, असा शास्त्राचा नियम आहे. मला आलेलं जे अनुभव आहे, आलेलं जे काही सुख आहे, ते सर्वत्र मी तुम्हाला सांगितलं आणि तुमच्या चरणाच्या पदरस्पर्शानं मी पावन झाले, अशी मालिनी बोलू लागली.
सद्गुरुची ती ऐशी सवे अनुभवने ज्या सुखाशी तेची पावे शिष्याशी नोन धिक्काराशी.
हो हो.
न
न कळते. आणि सद्गुरू कशाला म्हणावं की जे सद्गुरू असे असले पाहिजे की ज्यांनी शिष्याला कमी अधिक केले नाही पाहिजे. कारण या सद्गुरू कसे अपपर भाव नाही. कारण सद्गुरू असा असला पाहिजे की त्यांना आपल्या घरच्या मुलाबाळापेक्षाही शिष्यावर प्रेम केलं पाहिजे. जसं आमच्यावर प्रेम करणारे माखणीकर आहेत. कारण आता जनाजी महाराजांना मला म्हणले जरा गडबडीत घ्या, मी घाबरले झालं, मला वयात सांगताय. आता गडबडीत काय सांगा, एक तर आमच्या संग नवीन जोडीदार, आमच्या संग अशा कस तरी अवधवडत आधीच कमी जास्त आम्ही सांगणार. तशा प्रकारचं या विद्युत मालीने हनुमंताला आपल्याला आलेला अनुभव सांगू लागले. चला.
पित्याचे समस्त वित्त पुत्रा स्वामित्वे अंगीकारित.
हो हो.
तैसे सद्गुरु सुख समस्त.
समस्त.
शिष्या का क्रमित भावार्थे.
भावार्थे. जसं बापाची केवढी बी इस्टेट असेल, कारण कसं बापाजवळ जेवढी संपत्ती असेल त्या संपत्तीचा वारस कोण असतो? मुलगा असतो. तशा प्रकारचा सद्गुरू जवळ जेवढे काय ज्ञान आहे ते ज्ञान सर्वस्व ज्ञान शिष्याला सद्गुरू देतात. तशा प्रकारचा हनुमंता तुम्ही माझे सद्गुरू आहात आणि तुम्ही सद्गुरू असल्यामुळे तुम्हाला जे आलेला अनुभव आहे, तुमच्या दर्शनानं मला जे काय प्राप्त झालेलं पुण्य आहे मला आज कळून आलं, अशी रीत मालिनी बोलू लागली.
आजात पक्षाची जाती पाही.
हो.
नेने माऊली वाचुनी काही. मुख पसरोनी सर्वही. ग्रासावगाही झेलित.
आणि मालिनी म्हणू लागली, जशी आजात पक्षाची जाती ज्या चिमणी ज्यावेळेस पिल्ले घालती आणि घरट्यामध्ये लहान लहान पिल्ले असतात, त्या पिल्लांना आईशिवाय दुसऱ्या जगामध्ये कोणी नाही. ते कुणी कुणी जर असा हवा जरी वाजली तर तोंड काय करतात, असं वरी करतात. त्यांना वाटते आपली आई कधी येईल आणि आपल्या मुखामध्ये घास भरेल. आणि त्यांना उडता येत नसल्यामुळं ते सतत कुणाची वाट पाहतात? आपल्या आईची वाट पाहतात. तशा प्रकारचा हनुमंता तुम्ही माझे सद्गुरू आहात, तुम्ही माझे सर्व तारू आहात आणि तुमच्यामुळं मला एवढा अनुभव आलेला आहे, मला मला परिपूर्णता आलेली आहे, अशी रीत मालिनी बोलू लागली.
तेही तैशीची प्रेमे तेने इसरोनी आपुले खाणे.
खाणे.
सगळा घास बाळका देणे.
देणे.
बाळका कारणे अवंचक.
आवंचका. आणि ती चिमणी काय करते, रानामध्ये गेल्याच्या नंतर तिला मिळाले काय घास आहे, कशा धान्याचा घास कण जरी मिळाला तरी ती आपलं पोट उपाशी ठेवते. का ठेवती? आयशी कळवळ्याची जाती करी लाभावी प्रीती. जसं आपल्या लेकरासाठी लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, अशी ती रानामध्ये गेलेली चिमणी आपले बाळ घरी उपाशी घरट्यामध्ये आहेत म्हणून ती मिळालेला धान्याचा कण आपल्या चोंचीमध्ये घेतली, आपल्या पोटाची ती चिंता न करता आपल्या बाळाची चिंता करते. अशी आवंचक माऊली म्हणजे आमची सद्गुरू माऊली हनुमंतराय आहेत असं विद्युत मालेने हनुमंतरायाला आपला अनुभव सांगू लागला.
तुची माझा ईश्वरू तुची माझा सद्गुरु.
हो हो.
मजदिन उद्धारू केला साचारू तो एके.
तो आहे. हे हनुमंतराया, तुम्हीच माझे ईश्वर आहेत, तुम्हीच माझे गुरु आहेत आणि तुम्हीच माझे तारू आहेत. कारण या संसार सागरामधून बाहेर निघण्यासाठी, जसं सागरातून जाण्यासाठी पलीकडे जहाज लागतो, त्याला तारू म्हणलेलं आहे, तसं तुम्ही आमचे कोण आहेत? सद्गुरु तारू आहेत, तुम्हीच आमचे ईश्वर आहात. अशा प्रकारची मालिनी हनुमंतरायाला मोठेपणा देऊन बोलू लागलेले आहे.
संसार सागरी बुडता सद्गुरु वाचोनी तत्वता आन नाही सोडविता सत्य वार्ता हे माझी.
हो हो. तत्वता. बर. हे माझे. आणि संसार सागरामधून तरून जाण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग आहे. कोणता मार्ग आहे? कारण सद्गुरु वाचून सापडे ना सोय, तरा धरावे ते पाय आधी आधी. कधी कधी नाही बरं, आधी आधी धरे. कारण एकनाथ महाराज सांगू लागले, घालावे संताशी आसने, करावे पूजा काया वाचा म्हणे, एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पावे. कारण संत आले की माणसाला आता संत आवडणार. आता सांगले गणेश महाराज उंबरथडीकर, आणि खरंच हे एवढ्या रात्री माखणीले जास्त लोक आहेत, काय नाही आले लोक आहेत, आमचे बरेच लोक गेले, ते येडे असतील काय देणार, येडे नाही. तुमचं प्रेम आणि या परमार्थावरली आवड आणि साधू संतांनी केलेले उपकार या ग्रंथामध्ये प्रेम ठेवून गेलं, या प्रेमामुळे सर्वजण येतात. तसं हे सर्वात श्रेष्ठ काय आहे? परमार्थ हे महाधन, जोडी देवाचे चरण, असं सर्वात श्रेष्ठ आहे.
तुहा एकलेनी एके उद्धरली ब्रह्मांडे अनेके, तेथे मजसारखी रंके कोणे लेखे लेखावी.
ब्रह्मांड अनेके रंके लेखावे. म्हणतात तुम्ही काय केलेलं आहे आतापर्यंत? अनंत ब्रह्मांडाचा उद्धार केलेला आहे. मी तर आता माई एकटी आता उद्धार झाल्यामध्ये लवल नाही, कारण रंभाधिक नाचती उभ्या जोडून हात आणि तिरसुळ डमरू घेवडा आला गिरिजेचा कांत. कारण ही परमार्थाची वाट जर सुरू केली असेल कुणी तर शंकर भगवंतानं सुरू केलेली आहे. आणि शंकर भगवंताचा अवतार म्हणजे 11 रुद्र हनुमंतराय आहेत. म्हणून तुम्ही स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकांचा उद्धार केलेला आहे. मी एक रंक आहे, मी दास आहे, माझा उद्धार केला यामध्ये नवल नाही हनुमंता. अशी ती विद्युत मालेने हनुमंताने केलेल्या उपकाराची परतफेड करू लागलेली आहे.
भावसागरी तारक जगी तू एक लायक, तुझ वाचून अनेका न दिसे देख त्रिजगती.
एक त्रिजगते. म्हणून हनुमंतराया भावसागरामधून तरून जाण्यासाठी तारक तूच एकटा आहे. कशामुळे आहे? तुम्ही आताही पाप या पृथ्वी तलावर महादेवाचे जेवढे मंदिर आहेत तेवढे कोण्या देवाचे नाही.
आता तुम्ही म्हणताल महादेवाचेच काय आहेत? कारण महादेवानेच भक्ती सुरू केलेली आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, किंवा आदिनाथ उमा बीज प्रकटले मच्छिंद्रा लादले ते सहज स्थिती. असं हे हनुमंतराया या त्रिजगतामध्ये जरी ज्ञान असेल, या त्रिजगतामध्ये भक्ती असेल, तो फक्त तुम्ही सुरू केली. म्हणून तुकाराम महाराज म्हणले, शरण शरण ये हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्ती याच्या वाटा मज दावा या सोडा. भक्तीचा मार्ग या जगातला देव दाखवणारे फक्त महादेव म्हणजे हनुमंतराया. हनुमंतराया दुसरे कोणी नाही, दुसरे हनुमंतराया म्हणजे महादेव. चला.
एका जनार्दनाचे रंके अंगू पंगू दीन मुखे.
बरं बरं.
देखोनिया एका एके सत्वर देखालिंगे.
अलिंगे. आणि गावबा महाराज आता जनार्दन स्वामीला साष्टांग नमस्कार करून म्हणतात, एका जनार्दनाचे रंके, मी जनार्दनाचा मी दास आहे, आंधळा आहे, पांगळा आहे, बहिरा आहे, पण म्हणजे माझ्याकडे बघून माझ्या गुरुला माझी दया आली आणि त्यांनी माझ्यावर कृपा केली, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक, जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती.
एक धन एक, त्रिजगते. नाम एक आहे, वर्ण एक आहे आणि सर्वांमध्ये तारक असणारं नाम आहे. कारण तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघ श्यामा. आतापर्यंत जेवढे काही भक्त मंडळी आहेत, या भक्त मंडळीचे मंदिर जास्त आहे. आणि भक्त मंडळीने काय केलं हो? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हेच मंत्र जपला, बाकी काय केलं नाही. त्या देवाचा मंत्र जपला आणि देवापेक्षा श्रेष्ठ झाले. कोण झाले? संत झाले. म्हणून तुम्ही सर्व एक आहेत, जनार्दन एक आहेत, वर्ण एक आहे, जात एक आहे, सर्व एकच आहे, असं गाव महाराज बोलू लागले.
एका जनार्दना शरण करोनी अप्सरा स्तवन, सांग पाहे पुढील चिन्ह सावधान परिसावे.
स्तवन. परिसावे. आणि गावबा महाराज जनार्दन स्वामीला साष्टांग साष्टांग नमस्कार करून लागलेले आहेत. विद्युत मालीने आतापर्यंत काय केलेलं आहे? हनुमंतरायाच्या उपकाराची परतफेड बदल त्यांना अनेक प्रकारचे उदाहरण देऊन बोललेले आहे. आता इथून पुढे विद्युत माली नावाची अप्सरा पुढील चिन्ह सांगणार आहे. कोणतं चिन्ह? आता ज्याच्यासोबत हनुमंतराय बसलेले होते, ज्या हनुमंतरायाला त्यांनी फसवलेलं आहे, त्या हनुमंतरायाला ओळख करून देणार कोण आहे? विद्युत मालिनी देणार आहे.
सज्जनाचा स्वभाव पूर्ण दीनदयाळू चातक घन, अनाथाशी देखता जाण घेती धावोन उचलोनी.
लोडे. आणि सज्जनाचं लक्षण असं आहे, कारण सज्जनाकडे अपपर भाव नाही. सज्जनाला अनाथ लोक जे असतात, जे काय जे परमार्थापासून बाजूला गेलेले असतात, कारण बुडत हे जन न देखेवे डोळा, म्हणून कळवळा येत असो. कारण या सज्जन लोकांना हे जन बुडालेलं आवडत नाही. का बुडालेलं आवडत नाही? कारण देवे देह दिला भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधेकीचा. खरं देवानं आपल्याला देवासाठी दिला, भजन करण्यासाठी दिला, पण म्हणजे चला भिजवायला, चला रात्रभर दार धरतील, सायशे करसी प्रपंच दिनेशी हरीशीने बसी कोण आहे. अशा प्रकारचं सज्जनाला सर्वावर सज्जन काय करतात, दया करतात, असं सज्जनाचं लक्षण आहे.
गोड लागे निज मानसी ते वंचोनी सोगोत्रासी मेदोनी स्त्री पुत्राशी अनाथासी अर्पित.
हो. सोगोत्रासे सी अर्पिता. आणि सज्जनाचं लक्षण असं आहे. कसं लक्षण आहे तर याला उदाहरण जर म्हणलं तर संत मोतीराम महाराज गुरुवर्य. कारण गुरुवर्य संत मोतीराम महाराज हे मारवाडी समाजाचे आणि त्यांनी आपल्या गोत्राचा विचार केला, आपल्या पुत्राचा विचार केला नाही. त्यांनी आपले गुरुवर्य मारुती महाराज यांचे त्यांनी त्यांना शिष्य करून घेतलं. त्यांना का त्याच्या जवळची कोणी शिष्य मंडळी नव्हती का? आता अशी पळापळी झाली, जे गादीवर त्याच्या जवळचीच लोक. तू म्हणताल आता तू पोथी सांगायला का दुसरंच वाढ? तसं नाही, जे आपल्या गुरुमाऊलीचं झालं ते सांगाय, वही जी चालली ते सांगायलो. कारण सद्गुरू पशी आपपर भाव नसतो. सद्गुरू आपल्या गोत्राचा विचार न करतात, आपल्या लेकराबाळाचा न विचार करतात, शिष्याचाच उद्धार करतात आणि शिष्याला आपल्याजवळ जेवढं काही ज्ञान आहे ते सर्वस्व त्यांना अर्पण करतात.
या परिमी अनाथ भवदरिद्रे होतो पीडित, एका जनार्दन येत केला सनाथ त्रिजगते.
हो हो. हो. तिरे जगते. गावा महाराज मला या परी मी होतो अनाथ, मी अनाथ होतो. अनाथ या शब्दाचा अर्थ असा आहे, परमार्थापासून मी बाजूला होतो आणि भव दरीत मी काय होतो, पडलेलो होतो. भव म्हणजे जन्मने आणि मरणे याला भव म्हणलेलं आहे. या जन्म मरणाच्या फेऱ्याच्या दरीमध्ये मी पडलेलो होतो, पण जनार्दन माऊलीने माझ्यावर उपकार केला आणि उपकार केल्यामुळे रामायण रूपी घास मला मिळाला आणि मला संत एकनाथ महाराजाची भेट झाली आणि म्हणून म्हणले हे माझ्या हातानं कार्य घडलं, असं त्यांचं म्हणणं आहे.
झाले अप्सरा उदरण पुढे काळनेमीचे मर्दन, एका जनार्दना शरण गोड निरूपण उरले असे.
हो हो. शरण उरले असे. गावा महाराज सांगतात या अध्यायामध्ये झाले अप्सरा उद्धरण, अप्सरेचा उद्धार झालेला आहे. पुढच्या अध्यायामध्ये काळनेमी नावाचा जो काय राक्षस आहे याचं मर्दन म्हणजे याला हनुमंतराय मारणार आहेत, पण कुणाच्या सांगण्यावर? या विद्युत मालिनी अप्सराच्या सांगण्यावरून. कारण हनुमंतरायाला पुढचे कोण दिसतात? देव दिसतात. देव झाले अवघे जण, अशी कथा आपल्याला पुढच्या अध्यायात ऐकायला मिळेल.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे एका कार्तिकाया अप्सरा उद्धरण पंचत्वाद्या गोळा पुंडलिका
दूध खाऊ द्या. श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ रामचंद्र भगवान महारुद्र.
भगवान की जय.